New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
प्रस्थापितांना संधी मिळू नये म्हणून आम्ही शिवशाहू विकास आघाडीसोबत राहिलो होतो. मात्र निष्ठावंतांना डावलून इतरांना जागा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे समाधानकारक जागा न मिळाल्यानं या आघाडीतून बाहेर पडत असल्याची घोषणा शिवसेना उबाठा जिल्हा अध्यक्ष संजय चौगुले यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत केली. इचलकरंजीत महायुतीला शह देण्यासाठी सर्व विरोधी पक्ष संघटनांनी एकत्र येऊन शिवशाहू आघाडीची स्थापना केली होती. या आघाडीत समाधानकारक जागा मिळत नसल्याचा आरोप करत आम आदमी पार्टी, स्वाभिमानी पक्ष पाठोपाठ रविवारी रात्री शिवसेना उबाठा गटानंही या आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. याबाबत माहिती देण्यासाठी शिवसेनेनं पत्रकार परिषद घेतली. यावेळी जिल्हा अध्यक्ष संजय चौगुले यांनी पंधरा दिवस शिवशाहू विकास आघाडीसोबत चर्चा सुरू होती. आम्ही पंधरा जागा मागितल्या होत्या आणि आठ ते दहा जागा मिळतील अशी अपेक्षा होती. कोणत्या पक्षाला किती जागा देणार याविषयी सुरुवातीपासून आम्ही मागणी करत होतो, मात्र शेवटपर्यंत त्यावर निर्णय घेतला नाही. एखाद्या पक्षाला एका गटासारखी वागणूक देण्याचा प्रयत्न केला हे योग्य नाही. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी आम्ही आघाडीतून बाहेर पडत आहोत आणि मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. यावेळी मलकारी लवटे, सागर जाधव, आनंद शेट्टी, अभिजित लोले, रतन वाझे, अजय घाटगे, लक्ष्मण पाटील, संतोष लवटे उपस्थित होते.